तर चला, पार्सल आणलेलं आहे, आपल्याला भेळ बनवायची आहे. तर ही कोरडी भेळ आहे सगळी. तर ह्यात आता आपण मिक्स करूया. तिखट, गोड, आंबट जी चटणी असते ती सगळी आपण ह्यामध्ये ॲड करणार आहे. पार्सल आहे म्हटलं हे सगळे एकत्रितच ते देतात. आता काय ते भेळवाले घालवते तसं मिक्स करायला येत नाही आपल्याला, पण करायचं जरा थोडासा ट्राय आपण, होय की नाही? ते खूप फास्ट करतात, भर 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 भर, होय की नाही? तर आता झालेलं आहे मस्तपैकी मिक्सिंग आपलं. तर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत कांदा, त्यांनी दिलेला आहे बघा कांदा. आपण आता मस्तपैकी कांदा कोथिंबीर दिलेली आहे. झालं आपलं मिक्स व्यवस्थित. त्याला जास्त वेळ ठेवून चालत नाही, नाहीतर काय होतंय चिरमुरे नरम पडतात आणि मग खायला काही एवढी मजा येत नाही. तर आता चला, ही आहे मिरची. तर चला पटकन आकारावर कसा झालाय बघा. तर या खायला ओली भेळ आपली तयार झालेली आहे, कोल्हापूरची भेळ.